आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते उल्हासदादा नवले आहेत. काल जो प्रकार झाला, आशाताई बुचके यांना आंदोलन करावं लागलं, याबद्दल तुम्ही या आंदोलनाकडे कसं पाहता?
हे पहा, कालचा जो आंदोलन झालं ते मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं आणि त्यामुळं सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला खरं काय खोटं काय हे समजलेलं आहे. परंतु या ठिकाणी कालच्या आंदोलनाच्या संदर्भात त्याचं समर्थन करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली चाकणकर असतील, प्रवक्ते मिटकरी असतील किंवा अजितदादांनी जे काही खुलासे दिले त्यामध्ये त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमाला कोणाचाही विरोध नव्हता आणि नाही, परंतु त्यांनी निलायम गार्डनमध्ये जो कार्यक्रम घेतला तो पूर्णतः शासकीय कार्यक्रम होता आणि त्या संदर्भात त्यांनी सर्व तालुक्यातील सरपंचांना, संबंधित मंडळींना फोन केले आणि त्या ठिकाणी जो फलक लावला गेलेला आहे तो स्पष्टपणानं असं सांगतो की हा शासनाचा पर्यटन आढावा बैठक असा बॅनर असून त्याच्यावरती फक्त अजितदादा आणि तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांचा फोटो आहे. म्हणजे एक एक जनतेला दिशाभूल करण्याचा जो काही केविलवाणा प्रयत्न केला, वास्तविक पर्यटन तालुका हा फडणवीस साहेबांनी 19 फेब्रुवारीला 1917 साली जाहीर केला आणि त्याच्यानंतर पर्यटनावर कोरोनाच्या कालखंडात काही थोडं बंधनं आली, परंतु आता भरघोस असा निधी गेलेला असताना सर्व तालुक्यातील सर्व पक्षीय जनतेला विश्वासात घेऊन हा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, ही आमची भूमिका होती. परंतु आज अजितदादांचं नेहमीच्या त्या डावपेची राजकारण करून या ठिकाणी पक्षाला त्याचा हे क्रेडिट घेण्याचा केविलवाणा जो प्रयत्न झाला त्याला आमचा विरोध आहे.
नेहमीची काय सवय म्हटले?
नथेतून तीर मारायचा, याचा अर्थ नवीन जनतेला कळणार नाही, परंतु मी या ठिकाणी त्याचा जर मला प्रायव्हेट विचारलं तर नथेतून तीर मारणं म्हणजे हा काय प्रकार आहे याचा खुलासा करीन. त्यांनी काल जे प्रकार केला तो आपल्या जुन्या म्हणीप्रमाणे सांगायचं झालं तर ताकाला गेले आणि गाडगं लपून ठेवलं होतं.
नक्कीच आज आशाताई ॲडमिट आहेत, उपचार घेत आहेत, त्यांच्या प्रकृतीत अजूनही सुधारणा होत आहे, याबाबत काय सांगाल?
आशाताईंची प्रकृती निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचे त्यांच्या मागं आहे आमचं पुण्य, आम्ही त्यांना सगळ्यांना बहाल करणार आहोत. आणि आज श्रावणी तिसरा सोमवार आहे, तेव्हा मी शंभूच्या चरणी प्रार्थना करतो की आशाताईंना जनतेसाठी दीर्घायुष्य लाभो आणि उत्तम आरोग्य लाभो, ही आमच्या सर्वांची सदिच्छा आहे.